हाय हॅलो नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळेजण? I hope मजेतच असणार.
तर आता आम्ही निघालोय वडाळ्यावरून लोणावळ्याला जायला. आता रात्रीचे 12:30 वाजलेत आणि आम्ही गाडीमध्ये बसतोय सगळेजण.
ही आमची चिऊ आहे, चिऊ.
असं आम्ही गणपती बाप्पाचं नाव घेऊन प्रवासाला सुरुवात केली आहे. आणि हा स्मित आहे. आता आम्ही लोणावळ्यामध्ये चहासाठी थांबलोय आणि खूप भरपूर पाऊस पडतोय इकडे, तुम्ही बघू शकता.
छोटे
आम्ही घरून नाश्ता आणलेला, ते सर्वजण गाडीमध्ये खातोय आणि एन्जॉय करतोय.
वाटाण्याचा
भरपूर गाणी वगैरे लावले, सगळेजण नाचतोय वगैरे. लोणावळ्यामध्ये खूप धुकं आणि पाऊस आहे, तुम्ही बघू शकता. इकडे बाहेरून आम्ही व्हिडिओ काढले आहे जरा. आता सकाळचे 4 वाजलेत आणि आम्ही वरती डोंगरावरती पोहोचलोय आणि इथे थोडेसे आम्ही सर्वजण आता ओटी वगैरे घेत आहेत आणि आम्ही थोडेसे फोटो
ते फोटो वगैरे काढलेत.
आता आम्ही पोहोचलो एकविरेला.
वगैरे काढले.
बघू शकता आम्ही ओटी पण घेतली आहे आणि अजून गेट चालू नाही झाली आहे, त्यामुळे सगळे बाहेरच उभे आहेत. बघा, पाऊस खूप लागतोय, त्यामुळे मोबाईल पकडताना.
गेट ओपन झालंय आणि आता आम्ही आतमध्ये जातोय दर्शनासाठी. आता आम्ही दर्शन घेऊन खाली उतरतोय. पाऊस भरपूर असल्यामुळे व्हिडिओ काढायला नाही जमलं. आणि इथे खूप छान दर्शन झालं आमचं. आम्हाला काकड आरती सुद्धा भेटली. सकाळचे 5:30 वाजले. तिकडे तुम्ही बघू शकता किती वातावरण छान झालंय. आणि इथे सगळेजण आत्ता सुरुवात झाली आहे सगळ्यांची यायला, पण आमचं वरती दर्शन सुद्धा झालंय. आणि इकडे खाली पायथ्याशी एकविरा मंदिर आहे, तिथे आता आम्ही दर्शनासाठी आलोय. तिथे सुद्धा छान देवीला सजवलेलं, तुम्ही बघू शकता किती मस्त दिसते देवी.
आता मस्त आमचं इथे पायथ्याशी पण दर्शन झालंय.
काही दिसत नाहीये त्याच्यामुळे.
इथे आम्ही प्रसाद घ्यायला आलो आणि हे जरा चष्मा वगैरे लावून बघत होते. आम्ही चिऊला खेळणी वगैरे घेतली तिथे.
मी मळवली डॅम्पवरती आलोय. तर तुम्ही बघू शकता इथे किती भारी व्ह्यूज आहे ते. एकदम हिरवं हिरवं गार झालंय सगळं पावसाने. हे बघा वरती मी दाखवते तुम्हाला. आणि इकडे धबधबा आहे. सगळेजण तिकडे गेली आहे, मी एकटीच व्हिडिओ काढते.
मित्रांनो, पाठी पाहताय खूप गर्दी आहे इकडे आणि धबधब्यावर जास्त जाऊ नका, जबरदस्ती मला घेऊन आले आहेत.
इथे सर्वजण पाण्यामध्ये एन्जॉय करतायत. वरती मस्त धबधब्याचं पाणी पडतंय आणि सगळे भावंड वरतीच गेले, अर्धे वरती आहेत आणि लहान भावंड सगळे इथे खाली मजा करतायत. आणि आम्ही सर्वांनी चेंज वगैरे करून दुपारी जेवायला गेलेलो. तिथलं बाहेर हॉटेलच्या बाहेर गावच्या पद्धतीने मस्त डेकोरेशन केलेलं. माझ्या आधीच सगळेजण जाऊन बसलेले सर्व जेवण वगैरे. मग आम्ही सगळेजण महडचा वरदविनायक गणपती बघायला गेलो. खूप गर्दी होती तिकडे, त्यामुळे आम्ही मुखदर्शनच केलं. त्यानंतर आम्ही थोडंच पुढे हे पंचायतन म्हणून मंदिर आहे तिकडे गेलो. तिकडचं वातावरण बघायला ना एकदम शांत होतं. अशा प्रकारे इथे लाईनमध्ये 5 मंदिर आहेत. तुम्ही नक्की इकडे व्हिजिट करा, खूप छान वाटतंय आणि शांत एकदम. इथे आल्यावर इथून रिटर्न जावंसंच वाटत नाही.
तिथेच खाली खूप छान असं गार्डन आहे, तिथे आम्ही एक फोटो काढलाय.
इकडे बाजूला सर्व भिंतींवरती कोरीव काम केलंय, छान वाटतंय खूप.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you.